हात लावा ना ना ती बास करा पत्ते खेळायचं.
फक्त खेळतात मामा रम्मी.
काय खेळते विचारा बरं.
ते अन्नाच्यावर काम झालंय त्यांचं, अन्नाच्यावर अन्नाच्यावर काम झालंय त्यांचं.
हा म्हणजे
लुंगी अण्णा.
डोकून बघत आमचा झाकल्या पाकळ्या झाकून पाकळ्या.
कांदा कांदा घ्यायला चालू करतात तुम्ही काय?
पैसे द्या म्हणा, मी काय बी करीन.
<laughs>
लाल पडलेत ना काय कुठं काय जम्मू काश्मीरला जाऊन आले.
मी मी काय सांगितलं माहिती आहे का? ज्यावेळेस माझ्या खिशात दहा हजार रुपये राहते तेव्हा माझी परिस्थिती चांगली दिसेल मला. तुमच्याकडे लाखाने पडून असू किंवा पाचशेने असू, मी आज नाही सांगत मी.
आमची जरी असते तर आता मग इथून ना कुरड्याचं ठीक होतं, पण ही शेंगाचं काय
हां, शेंगाच काय खायला नाही लागत
मग तुम्हाला काय म्हणायचंय?
वाटलं
आमची परिस्थिती लई चांगली म्हणायचं का?
नाही, मी तसं नाही म्हणलो.
मग हे- मग वाक्याचा अर्थ काय होतो?
अजिबात उठून बघ बरं इथं झडकत
कशाच तरी विषय चालला होता आपला. काय म्हणला तू?
असं धरता येईल मला हाताने
कांदा घेता का?
हा,
कांदा कोण घेतं?
तुमच्याकडे व्यवसाय व्यवसाय एक तो तुम्हाला जमन का तो करा असं त्याचं म्हणणं आहे.
व्यवसाय
व्यवसाय
जातो का?
हाय होय,
हा
काय व्यवसाय?
कांद्याचा.
काय माहिती. कोल्हापूरला गेलो एकदा, त्या दिवशी अडीच हजार रुपये घालून आलोय.
हा.
आणि त्याला व्यवसाय म्हणते का? पालत्या गाड्यावर पाणी म्हणते.
आता हे ही फोडाय बसले लय वेळ
अकरा हजाराचे कांदे विकले आणि त्यातून अडीच हजार रुपये गेले.
त्यांनी तर काय केलंय?
त्यांनी पाच घातली,
एकदा ह्यांनाच पाठवू आपण.
किती घातले?
दोन मुक्काम झाले. आम्ही आम्ही जर गेलो ना मग तर त्याच्यापेक्षा डबल येताना जर थोडीशी शॉपिंग केली तर
किती गेले?
अडीचच गेले असते.
मग
मग किती जायचे?
सव्वीसशे.
बरोबरीच होऊन जाईल डायरेक्ट.
हा हा, मग शंभर जास्त गेले.
सव्वीसशे.
शॉपिंग करायची म्हणते
मला नाही मिळेल.
मग
मग आता पण कवाच म्हणले ना, आता कसं काय म्हणते?
तुम्ही मनाने आणताय हं?
तसं नाही म्हणलं मी. आता पप्पूदाई जाऊन आले, तुम्ही जाऊन आले, ती काय म्हणते गायत्रीला आणि काजलला पाठवायचं. म्हणलं आम्ही गेलो जी पाच हजार रुपये खर्च ही जाऊन उरून येते ते पाच हजाराची जर येता येता शॉपिंग केली काय राहिलं?
ना मला प्रश्न पड मला प्रश्न पडतो, नानाच्या खिशात दहा हजार रुपये नाही म्हणते, नुसतं गाडीहून मगाशी राहू द्या म्हणलं तरी ती किती रुपये बांधला, पैसे खिशात राहायला लागले तर नाना काय करते
नाही ना, नाही ना, नाही ना, झोकायचं
मग?
<laughs> इथं
का तुम्ही त्या दिवशी कसं केलं
नाही ना, झोकायचं
झुके का नाही झाला.
करा दाखव बरं मामा तुला एकदा.
नाही आता, नाही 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 अवतारात नाही मी आता.
हं आवडता हिरो आहे राव नाना
काय
त्यावेळेस दाढी वाढलेली होती, आता दाढी जरा दाढी केली.
रवी तेजाचा आहे तुम्ही फॅन आहेत मला माहिती आहे.
आता फॅन मी सगळ्या दोन्याचाच आहे. टिकटॉकचा आहे, डब्ल्यू डब्ल्यूचा आहे, बातम्याचा आहे, कोण नाही मी सगळ्यात आहे आता.
डब्ल्यू डब्ल्यू एफचा आहे,
स्नॅप काढते स्नॅप मामा.
आहे बरं.
हम्म
स्नॅपच काय घेऊन बसतात हे नाना बघा, हिच्यावर रील काढलेत, आमच्यावर व्हिडिओ काढलेत, ऑलराऊंडर आहेत होय.
काय घेतो जो
ऑलराऊंडर असले थोडं बसतं ना काही.
बसले होते सगळ्यात आधी त्यांनीच केले.
ते दम नाही काढला त्यांनी, त्यांना म्हणलं होतं गाडीवर राहून द्या,
ते त्यांनी पहिलं सांगितलं, दम नाही निघत आपल्या रक्त लय तापड आहे.
मला तर काल सांगितलं तुझा उलसा केसावानी सुद्धा असा हे नाही ना, मग काय म्हणते त्याला, फरक नाही स्वभावात,
फरक नाही.
आपलं
आपल्या दोघांच्या स्वभावात. आपलं असं डायरेक्ट असं असतं, फाटन नाही तुटन.
त्याच्यामुळे तुमचं
एक तर मी गोडीत आले तर ठीक,
<laughs>
नाही तर कसं असतं.
जमतच नाही आपल्याला.
मग त्या दिवशी खिटून बसलो तिथ तिथपर्यंत नाना लगेच असं करतात, असं असं करते बरं का. आणि गुस्सा आले आम्हाला दोघाला, महिनाभर विषय नाही.
हं, हं.
घाल तुझ्या आई, जा.
हं?
ए शिवी दिली त्यात त्या आईला बाबा.
रिस्पेक्ट घातला नानाने सगळा.
काय नाही काय नाही.
जाऊ दे नाना, आता आम्ही जातो, आम्हाला जायचंय. हा
उरक काहीतरी चल.
होय.
नेताना मला
आता हे आम्ही येऊस तर सगळं होणार काही तुमच्या दोघाकडून?
आम्ही झोपणार इथं, इकडून नाना इकडून मी.
मग मोठा तळवट आणून टाकावं लागेल तुमच्यावरून.
हे उरक उरक चल चल, लय टाइम झालाय.
हा बरं
ठीक.
इथं शेंगा टाक गडी बघ भरतो तिथे उरकत
नाना जाऊ का? हा, शेंगा टाक दोन चार.
दोन चार नाही हात चालू नका.
बाय बाय करा, चल जाऊ दे आता.
हा.
बाय बाय करा.
Bye bye.